मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज एक बातमी वाचायला भेटली. तसं यापूर्वीसुद्धा त्या अनुषंगाच्या बातम्या वाचायला मिळाल्या, पण आजच्या बातमीनं खरंच वाईट वाटते. संतनगरी शेगाव ही संतनगरी हळूहळू आता अवैध धंद्यांनी आणि अवैध व्यावसायिकांनी बरबटून टाकलेली असं वाटते. नगरीतून जर कुणीही नगर प्रदक्षिणा जर केली तर सर्वाधिक वाढलेलं अतिक्रमण हा अगदी डोळ्यासमोर दिसणारा मुद्दा आलेला आहे. आणि त्यातच आता आता मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये सुरू असणारे अवैध व्यवसाय हे सुद्धा आता दृष्टीपथास पडायला लागले आहेत. शहराची वाढणारी लोकसंख्या आणि त्या शहरामध्ये वाढणारे सिमेंटचे बंगले आणि त्याच्यातून होत असलेले व्यवसाय आणि या व्यवसायाच्या नावाखाली अवैध व्यवसायाला खतपाणी घालणारी यंत्रणा हे जेव्हा फोफावतं ते तेव्हा त्याचे दुष्परिणाम दिसायला लागतात आणि हे दुष्परिणाम गेल्या 2-3 वर्षापासून मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. एक मोठ्या प्रमाणात वेश्या व्यवसाय या शहरामधील ज्या मोठ्या मोठ्या हॉटेल्स आहेत त्या हॉटेलमधून चालताना दिसतोय. अनेक अवैध व्यवसाय असतील, अवैध दारू विक्री असेल, अवैध गुटखा असेल, अवैध गांजाची विक्री असेल आणि ठिकठिकाणच्या मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये सुरू असणारे हे वेश्या व्यवसाय असतील. यामुळे ही संतनगरी खऱ्या अर्थानं बदनाम होत आहे. कधी काळी पवित्र असणारं हे शहर अलीकडे बदनामीच्या भोवऱ्यात आलेलं आहे आणि यावर विचार केला असता तर ती व्यवस्था दुरुस्त करण्यासाठी, अवस्था सुधारण्यासाठी म्हणून जी काही शासकीय यंत्रणा असते त्या शासकीय यंत्रणेवर नंतर दोषारोप होत आहेत आणि तोही खऱ्या अर्थानं पोलिसांवर होतो आहे. मंडळी, पोलिसांवर हे अशा पद्धतीचे आरोप होणं बिलकुल साहजिक आहे, कारण ती यंत्रणा खऱ्या अर्थानं कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणारी यंत्रणा आहे. परंतु मला या मागची दुसरी बाजू सांगावी लागेल.
की कायदा आणि सुव्यवस्था राखता राखता या यंत्रणेचे कसे हाल होतात हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. शहरामध्ये असणारे अनेक व्यवसाय, अनेक अवैध व्यवसाय याच्या पाठीमागं जर कोण आहे असं जर विचारलं तर त्यामागं राजकारणी लोक आहेत आणि जे कोणते धंदे या शहरामध्ये असतील अशा पद्धतीचे अवैध, ते निश्चितच राजकीय पक्षाच्या व्यक्तीचे पदाधिकाऱ्याशी संबंधित लोकांचेच आहेत किंवा राजकीय बळावरच हे सर्व व्यवसाय चालतात याची खडानखडा माहिती शेगाव पोलिसांना तसेच जिल्हा पोलिसांना सुद्धा आहे. त्यामुळे काही कारवाई जेव्हा होतात ते कारवाई झाल्याबरोबर काही दिवस धाबे दणाणले वगैरे सारखी भाषा बोलल्या जाते, लिहिल्या जाते, पण पुन्हा एक आठवडा जात नाही तोच पुन्हा दुसरी बातमी त्याहीपेक्षा मोठी वाचायला मिळते, ऐकायला मिळते, पाहायला मिळते. त्यामुळे या ठिकाणी होत असणारे हे सर्व व्यवसाय आणि याच्या पाठीराखे कोण आहेत आणि हे पाठीराखे ठेचून काढले तरच संतनगरी खऱ्या अर्थानं संतनगरी होऊ शकते. देशभरातून संतनगरी शेगावला गजानन महाराजांचे भक्त दर्शनाला येतात. त्यात काही हौशे गवशे नवशे अशा स्वरूपाचे भक्तसुद्धा त्यामध्ये असतात आणि ते या ठिकाणी असलेल्या व्यवस्थेचा बरोबर दुरुपयोग कसा घेता येईल हा प्रयत्न करतात. आणि त्यासाठी म्हणून शहरात असणाऱ्या ज्या काही विविध हॉटेल्स आहेत, लॉज आहेत, या ठिकाणची त्यांच्या वाढलेल्या ओळखी आणि त्यातून ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी निवासाला राहण्यापूर्वी ज्या काही जुजबी गोष्टी तुमच्याकडून अपेक्षित आहेत, जसं तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं ओळखपत्र असेल, तुमचं रहिवासी ठिकाण असेल, नाव गाव असेल, याची इत्थंभूत माहिती ही त्या ठिकाणी त्या दप्तरात नोंदायला पाहिजे. परंतु हे सर्व करत असताना काही असे ग्राहक त्या ठिकाणी येतात की त्या ग्राहकांना या बाबीची कुठेही घेणदेण नसते आणि अशा ग्राहकांची व्यवस्था ही काही हॉटेल्समध्ये बेमालूमपणे केल्या जाते आणि त्या ठिकाणी मग वेश्या व्यवसाय असेल, अफीम चरस गांजा असेल, दारू असेल, अवैध इतर काही व्यवसाय असतील, ते सारखे या ठिकाणी सुरू आहेत. संतनगरी शेगाव हे इंजिनिअरिंग कॉलेज झालेलं आहे, मोठे मोठे महाविद्यालय या शहरामध्ये आहेत आणि जिल्ह्यातून अनेक लोक या ठिकाणी वस्ती करून राहत आहेत. त्यामुळे वस्तीगत राहत असताना निश्चितच या शहराचं वस्तीकरण हे दाट झालेलं आहे आणि या दाट वस्तीमध्ये अनेक व्यवसाय अलीकडे सुरू झालेले आहेत. त्यामुळे संतनगरी या अशा व्यवसायामुळे बंद किंवा बदनाम होत असताना या यंत्रणेच्या मागं संतनगरीला बदनाम करणारी जी कोणती असेल यंत्रणा, त्या यंत्रणेला ठेचून काढल्याशिवाय खऱ्या अर्थानं संतनगरी निकोप झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी अशा अधिकाऱ्याची आणि त्याला जोड लोकप्रतिनिधीसुद्धा गरज आहे. लोकप्रतिनिधी जर असं लक्षात घातलं की आपलं शहर हे केवळ अशा व्यवसायामुळे जर बदनाम होत असेल तर त्यामध्ये आपण त्या शहरात राहतो याची लाज स्थानिक लोकप्रतिनिधींना वाटायला पाहिजे. आणि यापुढे अशा पद्धतीच्या बातम्या किंवा अशा पद्धतीचे गैरव्यवहार, गैरप्रकार आमच्या संतनगरीमध्ये होणार नाहीत याची जाण आणि भान स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी जर ठेवली तर निश्चितच संतनगरी गजानन महाराजांचं शहर हे एक पवित्र तीर्थक्षेत्र ठरेल असं मला वाटते. मंडळी, आज आलेल्या या बातमीमागची बातमी, कारण वृत्तपत्राचे प्रतिनिधी आपलं लिहायचं काम करतात, त्यांची तीव्रता त्यातून ते दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण त्या मागचं सत्य लिहिताना त्यांना कुठंतरी विचार पडतो आणि तो विचार ते व्यक्त करू शकत नाहीत, देऊ शकत नाहीत. त्यामुळेच त्यांच्या बातमीमध्ये जो काही दम असते तो दम त्या ठिकाणी निघून गेलेला असते. तर ते दम भरण्याचं काम मला माझ्या या व्हिडिओतून करायचं होतं. आणि म्हणून संतनगरीमध्ये असणारे हे व्यवसाय याच्या पाठीशी जी कोणती यंत्रणा असेल, राजकीय अराजकीय, ही धुंडून काढली पाहिजे आणि त्याचा बिमोड जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत संतनगरी आणि संतनगरी होणाऱ्या बातम्या ह्या निश्चितच किळसवाण्या येतील असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथे थांबतो. धन्यवाद.